कारण मनोज जरांगे दादा पाटील यांच्या आदेशानुसार जे सराटी आंतरवाली ते आझाद मैदान इथे पायी यात्रा जे ठरल्याप्रमाणे मनोजदादाने आदेश दिले होते की आपल्याला इथं जाईपर्यंत आपल्याला जो सामान लागतंय तिथपर्यंत आपल्याला खाय प्यायचं पूर्ण 20 दिवस का लागायना, किती दिवस लागतील तेवढा आपला सामानाचा साठा तुम्ही घेऊन चला. त्याप्रमाणे सर्व Maratha बांधवांनी आपल्यासोबत 20 दिवस पूर्ण एवढा अन्न साठा आणलेला आहे. पण सराटी आंतरवाली ते आतापर्यंत वाशीपर्यंत आम्ही इथं आलेलो आहे, पण आमच्या एकही Maratha बांधवांनी आम्हाला ते सामान उघडून द्यायची वेळ येऊन नाही दिली. तर अशी आपण घरी जी वस्तू खात नाही ती वस्तू आमच्या Maratha बांधवांनी सकल आपल्या प्रत्येक लोकवर्गणीतून जमा करून सर्व Maratha बांधवांसाठी आणलेलं होतं सामान.
काय आम्ही म्हणजे साहित्य सोबत आणलेलं आहे सगळं, जवळपास 15 ते 20 दिवस पुरण असं आमच्यापाशी साहित्य आहे. पोळी भाजी असन, आपलं खिचडी असन, अशा प्रकारे आम्ही बनवतात. आतापर्यंत तर आम्हाला करायचा टाइम नाही आला, कारण की वाट आणि समाज बांधवांनी व्यवस्था केली होती. काल पण इथं व्यवस्था होती, पण जोपर्यंत आम्हाला पाटलांचा आदेश येईपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
आज बी इथं करायचा टाइम नाही आलेला, पण आम्ही मुद्दाम करून खायला लागलो.
आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आम्हाला ओबीसी मधून कुणबी प्रमाणपत्र पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि आम्हाला आरक्षण आम्ही कोणाचं मागत नाहीत, आम्हाला फक्त कुणबी प्रमाणपत्र पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. आम्ही होतोच कुणबी, फक्त आम्हाला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे, एवढी आमची मागणी आहे.
किती दिवस अन्नसाठा पुरेल असे पदार्थ तुम्ही घेऊन आले?
काय माहिती का ताई, आम्हाला जवळपास 15 ते 20 दिवस असं पूर्ण एवढं तर साहित्य आहे, आणि काही साहित्य असं आहे की एक महिना बी पूर्ण असं साहित्य आहे.
आपलं नाव काय?
कुलदीप आर्दड, राजे टाकळी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.